हॅलो दोस्तो, आज आपण भजी कसे करायचे ते बघतोय. अरे करपल घ्या घ्या घ्या, कोथिंबीर घ्या, अद्रक घ्या. हा ओके, आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आपण आलो. हा ओके, कोथिंबीर टाकली. कोथिंबीरला पण व्यवस्थित थोडंसं भाजून घ्यायचं, तेलामध्ये टाकायचं. परत अद्रक लसूण सर्व पेस्ट बनवायची आणि पूर्ण मिक्सचर तेलामध्ये थोडंसं गरम करून घ्यायचं. आता वेळ आलेली आहे चिंचेचं आंबट पाणी टाकण्यासाठी. तर चिंचेला उकडून घ्यायचं, त्याचं मस्त पाणी बनवायचं. आता आपण टाकतोय मेथीची भाजी, व्यवस्थित कट करून चिरून घ्यायची आणि ते सर्व मिक्स करून डायरेक्ट तेलामध्ये परतून घ्यायचं. परतून घेतल्यास आता हे टाकतोय आपण कोथिंबीर. रिक्वायरमेंटनुसार कोथिंबीर टाकायची. आता ही टाकायची एडी हळद, फक्त कलरसाठी असते, थोडीशी ती पण टाकून घ्यायची. पण हळद टाकण्या अगोदर थोडंसं याला गरम करून घ्यायचं, थोडंसं उकळवायचं, आग तेज करायची. आता हे चिंचेचं पाणी आंबटपणा येण्यासाठी टाकायचं. अर चाळणी बदला, चाळणी बदला. हा आता मोठी चाळणी घ्यायची, पूर्ण पाणी टाकलं, असं गर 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 हलवून मिक्स करायचं. आता नेक्स्ट आहे बेसन पीठ, ह्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं, पाणी टाकायचं, त्याचं पण मिक्सचर बनवायचं, पेस्ट बनवायचं. आणि पॅरलली भाकरी पण बनवणं चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर हे काय बनवतोय आपण, वेळामोशेची भज्जी, त्याच्यासोबत भाकरी टाकायची लगेच. आता ते गरम झालं, उकळते तर लगेच हळद टाकून घ्यायची थोडीशी, रिक्वायरमेंटनुसार ते टाकायचे, किती क्वांटिटी बनवायची. लगेच मिरची टाकतोय आपण तिखटसाठी, ते पण पेस्ट करून टाकायचे किंवा किती लागेल मिरची, कमी जास्त. ओके, नेक्स्ट मीठ, चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आणि जाळ कंटिन्यू चालू ठेवायचं. लगेच त्याला हलवायचं, असं मिक्स करायचं एकदम. आणि ते बनवलेलं मिक्सचर, बेसन पिठाचं मिक्सचर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. बरोबर ते मिक्स होईपर्यंत पूर्ण थोडं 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 सोडत जायचं, जसं आपण टाकतोय व्हिडिओमध्ये दाखवते तसं सोडायचं. मग ते ऑटोमॅटिक घट्ट होत जाईल. आता नेक्स्ट आहे, सर्व शिजवून घेतलेले आहे आपण. काय काय शिजवले, वटाणा, परत
थोडं थोडं
हरभरा, आणखी तूर, तूर म्हणजे अख्खी तूर, अख्खा हरभरा, शेंगदाणे ते, आणखीन काय वांगी कट केलेली आहे, काकडी कट केलेली आहे, सर्व सर्व गाजर, रिक्वायरमेंटनुसार जे जे आहे ते सर्व सर्व आपण उकळून घ्यायचं, त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आणि ते डायरेक्टली या मिक्सचरमध्ये टाकून द्यायचं आणि ते प्रॉपरली मिक्स करायचं.
पाणी आहे का?
थोडंसं पातळ झालं होतं, त्यासाठी थोडंसं आणखीन पीठ ॲड केलं आपण आणि थोडंसं घट्टपणा येण्यासाठी. तर हे बनलेली.